उचगाव आणि उजळाईवाडी परिसरात इमारतीला लागून जाणाऱ्या अकरा हजार केव्ही उच्चदाब विद्युत तारेमुळे गेल्या दोन महिन्यात दोन निरपराध मुलांचा मृत्यू झालाय. या भीषण घटनांचा दाखला देऊन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं महावितरणाकडे निवेदन देत तत्काळ बंदोबस्त करण्याची जोरदार मागणी केली आहे. कोल्हापूर शहरालगतच्या दाट लोकवस्ती असलेल्या उचगाव आणि उजळाईवाडी भागांमध्ये इमारतीला अगदी चिटकून जाणाऱ्या अकरा हजार केव्हीच्या उच्चदाब विद्युत तारेमुळे संकट वाढले. मंगेश्वर कॉलनीतील सोळा वर्षीय सार्थक वळकुंजे आणि उजळाईवाडीतील तेरा वर्षीय मोहम्मद अफान बागवान या दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू याच तारांमुळे झाल्याची घटना समोर आली आहे. या मृत्यूनंतरही महावितरण कारवाई करत नसल्याचा आरोप करत करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आज कार्यकारी अभियंता दत्तात्रय भणगे यांना निवेदन दिलं. नागरी वस्तीतून जाणाऱ्या धोकादायक अतिउच्चदाब लाईन्स तत्काळ हलवाव्यात, सुरक्षित अंतर ठेवून पर्यायी व्यवस्था करावी अशी प्रमुख मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. शिष्टमंडळाच्या मागणीनंतर अधिकाऱ्यांनी शहराशेजारील गावांचा सर्वे करून धोकादायक तारा हलवण्याचं आश्वासन दिले. निवेदन देताना तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा प्रमुख पोपट दांगट, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.